नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती आज दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस मंत्रालय मुंबई कृती समितीच्या प्रतिनिधींची मंत्रालयात प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत बैठक संपन्न झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने आज दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस मंत्रालय मुंबई यांच्या वतीने म्हणजे या अधिकाऱ्यांसोबत बैठक जो संपन्न झालेला आहे त्यामधील महत्त्वाचे मुद्दे कोणकोणते व महत्त्वाच्या कोणकोणत्या मुद्द्यांवरती चर्चा करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुमच्या समोर ही माहिती आहे. आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस मंत्रालय मुंबई. बघा, कृती समितीच्या प्रतिनिधींची मंत्रालयात प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत बैठक संपन्न. आज रोजी माननीय महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या कक्षात वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत कृती समितीच्या प्रतिनिधींची बैठक पार पडली. बघा, आपल्या महिला व बालविकास मंत्री ज्या आहेत आदिती तटकरे मॅडम यांच्या कक्षेमध्ये एकूणच वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत कृती समितीच्या प्रतिनिधींची बैठक पार पडलेली आहे. या बैठकीत स्वतः मंत्री महोदया अनुपस्थित होत्या. शासनाच्या वतीने माननीय प्रधान सचिव महिला व बालविकास विभाग श्री अनुप कुमार यादव, उपसचिव Shri Thakur, I C D S आयुक्त श्री कैलास पगारे उपस्थित होते. कृती समितीच्या वतीने कॉ एम ए पाटील, शुभा शमी, दिलीप उटाणे, दत्ता देशमुख, सुवर्णा तळेकर, शहनाज शेख, आरमायटी इराणी, राजेश सिंग, संगीता कांबळे व अन्य दोन सेविका उपस्थित होते. बघा, पुढचे जे मुद्दे आहेत ते अतिशय महत्त्वपूर्ण असे मुद्दे आहेत. हा व्हिडिओ देखील जास्तीत जास्त शेअर करा. तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना या एकूणच बैठकीबाबत तुम्हाला काय वाटतंय नक्कीच मला कमेंट करून सांगा. बघा, पुढे बैठकीत प्रामुख्याने खालील विषयावर विषयावर चर्चा करण्यात आली. खरं तर वेगवेगळ्या बैठका या ठिकाणी संपन्न होत आहेत. मला या मुद्द्याला अनुसरून या ठिकाणी बोलायचं आहे. गेली दोन महिने आपण संप केलो तरीही या संपाचा परिणाम काही झाल्याचं आपल्याला दिसून येत नाही. परंतु पुन्हा बैठकीवर बैठकी, मागण्यावरती मागण्या होत आहेत, परंतु त्याच्यावर शासन हे सकारात्मक विचार करेन असं झालेलं आहे. ही शोकांत घटना आहे. बघूया आजच्या घडीला देखील या बैठकीत व कोणकोणत्या विषयांवरती चर्चा करण्यात आलेला आहे. बघा, मागणी सेविका मदतनीसाच्या मानधनात भरीव वाढ करण्यात यावी, त्यातील फरकाचे प्रमाण शंभरला ऐंशी असावा. मग प्रशासनाचं उत्तर काय आहे बघा या मागणीच्या बाबतीत.
मानधनवाढीचा अजूनही प्रस्ताव तयार नाही. जुलै महिना अखेरपर्यंत प्रस्ताव हे शासनाकडे सादर केला जाईल. बघा, अजूनही हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते अनुत्तर आहे, म्हणजे अजूनही उत्तर याच्यावरती तयार झालेलं नाही. आपण एकीकडे मानधनवाढी संबंधित एकूणच हा जो संप आपण करतो आहोत, परंतु अजूनही त्याच्यावरती प्रस्ताव तयार झालेला नाही, हे स्पष्ट असं आपल्याला या मुद्द्यावरती आपल्याला समजून येणार आहे. बघा या ठिकाणी दुसरा आहे मागणी काय आहे बघा, मागणी मासिक पेन्शन लागू करा. प्रशासनाचं उत्तर काय आहे बघा या मासिक पेन्शनवरती प्रस्ताव तयार होऊन शासनाच्या विविध विभागांकडे सादर केला आहे. वित्त विभागाकडे पाठवणे अजून बाकी आहे. सर्व प्रक्रिया जुलै अखेरपर्यंत पूर्ण केली जाईल. ठीक आहे, चला तिसरं काय आहे बघा मागणी, ग्रॅच्युइटी ताबडतोब लागू करा. बघा, प्रत्येक मुद्द्याला अनुसरून प्रशासनाचं उत्तर देखील काय आहे याचं स्पष्टीकरण आपल्या कृती समितीने आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, ग्रॅच्युइटी ताबडतोब लागू करा याच्या संबंधित प्रशासनाचं उत्तर काय आहे बघा, प्रस्ताव हे शासनाकडे पाठवला आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन केले जाईल. बघा, चौथी मागणी आपली काय आहे, दहावी पास मदतनीसांची सेविकापदी थेट नियुक्ती ताबडतोब सुरू करा, कृती समिती केस मागे घेईल. मग बघा या वाक्यावरती प्रशासनाचं उत्तर काय आहे, ॲफिडेटिव्ह ॲफिडेव्हिट तयार करून उच्च न्यायालयात दिले जाणार आहे आणि दोन ऑगस्टला तारीख आहे, त्या दिवशी केस मागे घेतल्यावर थेट नियुक्ती सुरू करण्यात येईल. बघा, पाचवी आपली प्रमुख मागणी काय आहे, सेविकांच्या सुपरवायझरपदी भरतीसाठी वयोमर्यादा पंचावन्न पर्यंत शिथिल करा. मग बघा प्रशासनाचं उत्तर काय आहे या प्रश्नावरती, केंद्रीय निकष बदलण्यासाठी त्यांच्याकडे विचारणा केली जाईल. सहावा आपली महत्त्वाची मागणी आहे, आजारपणाच्या रजा मंजूर करा. मग बघा प्रशासनाचं उत्तर काय आहे, प्रस्ताव तयार करून शासनाला सादर केला आहे. बघा याच्यावरती विचार झालेलाच आहे. सातवी आपली मागणी आहे, कोरोना काळातील बुडलेल्या सव्वीस दिवसाच्या उन्हाळी सुट्टीचे मानधन देण्यात यावे. बघा प्रशासनाचं उत्तर काय आहे, त्या वर्षीचा निधी हे केंद्राकडे परत गेला आहे, तो मिळावा यासाठी निश्चित प्रयत्न केले जातील. बघा यावरती अजून प्रयत्न केले जाणार आहेत. आठवी आपली प्रमुख मागणी आहे, आहाराच्या व इंधनाच्या दरात वाढ करा. बघा केंद्र प्रशासनाचं उत्तर काय आहे, केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला जाईल. नववा मागणी काय आहे बघा, महानगरात अंगणवाडीचे भाडे हे किमान चार हजार ते आठ हजार रुपये करा. मग बघा प्रशासनाचं उत्तर काय आहे, प्रस्ताव तयार करून शासनाकडे दिला जाईल.
दहावं आहे, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म ऑफलाईन स्वीकारावेत, ऑनलाईन कामासाठी कार्यालयात यंत्रणा उभी करावी. तर बघा, या वाक्यावरती प्रशासनाचं उत्तर काय आहे? रोखठोक. पुढील आठवड्यात पोर्टल सुरू होत आहे, ज्यांना जमेल त्यांनी करावे, सक्ती केली जाणार नाही. पात्र अंगणवाडी कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या या मागण्यांबाबत शासन व प्रशासन गेली दोन वर्ष फक्त विचार व विचारणा करत आहे, परंतु समाधानकारक मानधनवाढीसहित अनेक प्रश्न हे प्रलंबित आहेत. प्रदीर्घ संप करूनही शासन हल हललेले नाही. आता आपल्या हातात मोजके दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे या मुरदाड शासन प्रशासनाकडून काही मिळवायचे असेल तर आंदोलन हे तीव्र करण्यावाचून दुसरा पर्याय नाही. म्हणूनच या बैठकीनंतर कृती समितीच्या प्रतिनिधींची चर्चा झाली आणि ही चर्चा व याआधी ऑनलाईन बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार खालील आंदोलने करण्यात येणार आहे. बघा, आंदोलन कशा पद्धतीने याआधी ऑनलाईन बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार कशा पद्धतीने आंदोलन करण्यात येणार आहे. बघा, पंधरा जुलै पंधरा जुलैपासून प्रकल्प व जिल्हा स्तरावर जोरदार शक्ती प्रदर्शन करून निवेदन द्यावे. मुंबईत कृती समितीच्या वतीने भव्य संमेलन घेऊन युती सरकारच्या नाकर्तेपणाचा पर्दाफाश करावा. तिसरा आहे, या संमेलनात मुंबई येथे होणाऱ्या बेमुदत साखळी उपोषणाची घोषणा करण्यात यावी. प्रसंग गंभीर आहे. आता अंगणवाडी कर्मचारी किती खंबीर आहेत हे शासनाच्या लक्षात आणण्यासाठी तीव्र आंदोलन करणे गरजेचे आहे. तरी सर्वांनी एल्गार पुकारण्यासाठी सज्ज व्हावे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकरिता एम ए पाटील, सुभाष शमी, दिलीप उटाणे, कमल परुळेकर, भगवानराव देशमुख, जीवन सुरुडे, जयश्री पाटील. बघा, एकूणच अशा पद्धतीने आपल्या या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने जे काही आंदोलन आहे ते आंदोलन कशा पद्धतीने करण्यात येणार आहे व एकूणच आजच्या घडीला या बैठकीमध्ये ही जी या बैठकीमध्ये प्रामुख्याने कोणकोणत्या विषयावरती चर्चा करण्यात आलेला आहे, आपली मागणी काय आहे आणि प्रशासनाचं उत्तर काय आहे याची स्पष्टीकरणासहित हा व्हिडिओ या ठिकाणी आपण पाहिलेला आहोत. तसेच कृती समितीच्या या प्रतिनिधींची मंत्रालयात प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत बैठक कशा पद्धतीने यशस्वीपणे संपन्न झालेला आहे व आजच्या घडीला म्हणजे बारा जुलै दोन हजार चोवीस मंत्रालय मुंबई येथील ही अधिकाऱ्यांसोबत संपन्न झालेली प्रशासकीय बैठक या ठिकाणी संपूर्णपणे सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.